झटपट पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ म्हणजे आपली एव्हरग्रीन भुर्जी. आज ह्या भुर्जीत आपण एक आगळा वेगळा पदार्थ घालणार आहोत, ज्याने ह्याची चव फार काही बदलणार नाही आहे, पण न्यूट्रिशनल व्हॅल्यू दुपटीने तिपटीने वाढणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. तेलावर जिरं, मोहरी, थोडासा कढीपत्ता आणि हिरवी मिरची. मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, कारण आज मी आठ अंड्यांची भुर्जी करणार आहे. गरम तेलावर फोडणी छान तडतडली की त्याची चव काही वेगळीच लागते. आता आपण ह्याच्यात घालूया दोन मोठे चिरलेले कांदे. हे कांदे आता आपण तेलावर छान परतून घेऊया. गरम तेलावर हे कांदे परतले की एक छान त्याला बदामी रंग येतो. मध्ये एकदा झाकणही ठेवूया, जेणेकरून हे कांदे छान वाफेवर आणि तेलावर शिजतील. आता तुम्ही रंग बघताय आपल्या कांद्याचा किती बदलला आहे ते. आता आपण त्यात घालूया जेवढा आपल्याला लागणार आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ आणि एक ते सव्वा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट. ही पेस्ट कांद्यावर छान परतून घ्यायची, म्हणजे त्याचा जो एक कच्चा उग्र वास आहे ना तो निघून जातो आणि छान खमंग सुगंध यायला लागतो. आता घालूया अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. आज जो पदार्थ घालून आपण भुर्जी बनवली आहे ना, त्याने भुर्जीची चव खरंच सांगते अजिबात बदललेली नाही, पण न्यूट्रिशनल व्हॅल्यू अगदी डबल झालेली आहे. घरातल्या प्रत्येकासाठी हा पदार्थ फार महत्त्वाचा आहे आणि शक्यतो आपण तो खायला मागत नाही, मग अशा वेळेला अशा पद्धतीने हा सगळ्यांना खायला द्यायचा. मी एक छोटा टोमॅटो वापरला आहे. मला बेसिकली टोमॅटो भुर्जीत फार आवडतो, पण जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही अर्धा ते पाऊण चमचा आमचूर पावडर घालू शकता. आता वेळ आहे ती आपल्या आगळ्या वेगळ्या वस्तूची आणि ती म्हणजे एक छान मोठा किसलेला गाजर. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, भुर्जीत आपण घातला ह्या वेळेला किसलेला गाजर. गाजरात व्हिटॅमिन ए असतं, जे तुमचे केस, स्किन, डोळे ह्या सगळ्यासाठी खूप गरजेचं असतं. कच्चं खाल्लं तर उत्तम, पण जर नसेल खायला होत तर अशा वेगवेगळ्या पदार्थात घालून तुम्ही नक्की खात जा. आता घालूया थोडंसं मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पावडर. छान परतून घेऊया आणि आता वेळ आहे ती आपले अंडी घालायची. अशा पद्धतीने लावून घ्या कढईत आणि मग त्याच्यावर घालूया आपण आपली अंडी एकाच वेळेला.
बरीच जणं ही अंडी आधी वाटीत फेटून घेतात आणि नंतर टाकतात, पण मी शक्यतो हे असंच करते. अंडी फोडून कढईत टाकत असताना गॅस अगदी स्लोवर ठेवा, अजिबात विसरू नका. आणि एकदा का ती सगळी फोडून झाली आणि आता तुम्ही हलवायला लागलात की मग मात्र गॅस तुम्ही मीडियम किंवा मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवू शकता आणि कंटिन्युअस त्याला हलवत राहा. आणि बघा, हे अशा पद्धतीने थोड्या वेळाने ते जे बॅटर आहे अंड्याचं ते घट्ट व्हायला लागतं आणि आपली भुर्जी आता तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बराच वेळ कढईत छान हलवून झाल्यानंतर एकदा आपल्याला दिसायला लागलं की आता भुर्जी घट्ट व्हायला लागलेली आहे, मग झाकण ठेवा, छान पाच मिनिटं वाफ येऊ दे, जेणेकरून अंड्याचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल आणि छान सुगंध यायला लागेल, सगळे मसाले त्या अंड्यामध्ये छान मिक्स होतील. आणि ह्या स्टेजला तुम्ही कसुरी मेथी, कोथिंबीर किंवा थोडासा लिंबू हे असं सगळं ह्याच्यात पिळू शकता. आणि आता आपली ही भुर्जी जी आहे, आगळी वेगळी भुर्जी, ती तयार झालेली आहे. आता ही छान तयार झालेली पौष्टिक चविष्ट झणझणीत भुर्जी तुम्ही पावात घालून खाऊ शकता. भुर्जी पाव हा तर आपल्या सगळ्यांचाच आवडता आयटम आहे. ब्रेडमध्ये घालून सँडविचसारखं खाऊ शकता. गरम गरम तेल भरून केलेली जी चपाती असते त्याच्याबरोबर ही भुर्जी म्हणजे स्वर्गसुख आहे. गरम गरम वरण भात आणि ही भुर्जीसुद्धा खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.